नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ढोणेवाडी तालुका निपाणी येथील ग्रामपंचायत उपाध्यक्ष पदाच्या झालेल्या चुरशीच्या आणि अटीतटीच्या निवडणुकीत भाजपाचे संतोष बाबुराव हिरीकुडे हे विजयी झाले. त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण केली, फटाके उडवून आनंदोत्सव साजरा केला. निवडणूक अधिकारी म्हणून विजयलक्ष्मी बाळेहोसूर, सहाय्यक निर्देशक, निपाणी नगर पंचायत यांनी काम पाहिलं. ढोणेवाडी ग्रामपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीची सत्ता आहे. विद्यमान उपाध्यक्षा नंदिनी कांबळे यांचा कार्यकाल संपल्याने त्यांची उपाध्यक्षपदाचा त्यांनी राजीनामा दिला होता आणि त्यानुसार उपाध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जाहीर झाला. यावेळी भाजप आघाडीकडून संतोष हिरीकुडे तर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीमधून शिवाजी नगराळे यांनी उमेदवारी दाखल केली होती. दोन्ही उमेदवारांना समान 7 मतं पडल्याने निवडणूक अधिकाऱ्यांनी चिठ्ठीवर निवड करण्याचा निर्णय घेतला. चिठ्ठीत भाजपाचे उमेदवार संतोष हिरीकुडे यांचे नाव आल्याने त्यांची उपाध्यक्षपदी निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. यावेळी नवनिर्वाचित उपाध्यक्ष आणि मावळते उपाध्यक्ष यांचा सत्कार विकास अधिकारी सूरज इंगळे आणि विजयलक्ष्मी बाळे होसूर यांच्या हस्ते करण्यात आला. संतोष हिरीकुडे यांची गावातून मिरवणूक काढून ग्रामदैवत लक्ष्मीदेवी, संत सद्गुरू अप्पा महाराज, जगद्गुरू महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं. यावेळी बोलताना नवनिर्वाचित उपाध्यक्ष संतोष हिरीकुडे म्हणाले की मोठ्या परिश्रमाने भाजपाला ग्रामपंचायतचे उपाध्यक्षपद मिळाले. माजी मंत्री आणि आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि कार्यकर्त्यांचे हे श्रेय आहे. हा उपाध्यक्षपदाचा कार्यकाळ आपण सर्वांना विश्वासात घेऊन गावच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य तुकाराम माळी, संजय सौंदलगे, सुरेखा पाटील, स्नेहा घाटगे, अश्विनी पाटील, नंदिनी कांबळे, रेश्मा हिरीकुडे, सरोजिनी कांबळे, सखाराम नागराळे, अरविंद पाटील, जनार्दन घाटगे, दिलीप कांबळे, शिवाजी खोत, बिपिन संसुदे, पांडुरंग पाटील, महालिंग सूर्यवंशी, पांडुरंग खोत, दीपक माळी, सतीश माळी, रावसाहेब माळी, विनायक सदलगे, रावसाहेब चव्हाण, कलगोंडा संसुदे, ओमकार माळगे यांच्यासह मान्यवर भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
बोरगाववाडी ग्रामपंचायत उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये माझी उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीचे ग्रामपंचायत सदस्य व ढोणेवाडी ग्रामस्थांचा आभारी आहे. इथून पुढे मी आमदार शशिकला अण्णासाहेब जोल्ले वहिनी व खासदार अण्णासाहेब शंकर जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली सक्रियपणे काम करत राहीन.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.